बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने क्रूरतेने निर्दयीपणे जी हत्या करण्यात आली, त्या हत्येचे जे फोटो आहेत काल प्रसारमाध्यमांसमोर आले आणि ते पूर्ण महाराष्ट्राने बघितले. अत्यंत संतापजनक असं हे कृत्य होतं. तळपायाची आग मस्तकात जात होती आणि मन सुन्न करणारं असं जी घटना घडली आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे आणि या घटनेचं मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. अशा पद्धतीने जे हैवानी कृत्य आहे, हिंसक कृत्य आहे, मानवजातीला अशोभनीय असं हे कृत्य आहे आणि असं हे कृत्य केलं, संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत होता. कालचे जे फोटो बघितले, इतके भयानक, इतकी मानवजात इतक्या क्रूरपणे एखाद्या माणसाला मारू शकतो का, अशी ही हत्या या महाराष्ट्रात झाली. अशी ही दहशतवादी जी प्रवृत्ती आहे, हिंसक प्रवृत्ती आहे, क्रूर प्रवृत्ती आहे, एक क्रौर्याची पूर्ण परिसीमा पार केली या घटनेने. संबंधित ज्या घटनेबद्दल ज्या आरोपींना पकडायला पाहिजे होतं, अजूनही एक आरोपी फरार आहे, त्याला अजूनही पकडण्यात पोलिसांना अपयश आलेलं आहे. सरकारी यंत्रणा, पोलीस यंत्रणा दबावाखाली आहे. राजकारणी इतका दबाव या पोलीस यंत्रणेवर टाकतात, त्याच्यामुळे जो निष्पक्षपणे जी चौकशी होणं गरजेचं आहे, जो तपास होणं गरजेचं आहे, तशा पद्धतीने तपास केला जात नाही. आज बघा तुम्ही प्रसारमाध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ते कमेंट बघा, सर्वच जण हळहळ व्यक्त करत आहे. धनंजय देशमुख त्यांचे बंधू, त्यांचं जी प्रतिक्रिया ऐकली, खरंच खूप वेदना झाल्या, दुःख झालं. आज त्या भावाची काय परिस्थिती असेल, वैभवी देशमुखची काय परिस्थिती असेल, त्यांच्या पत्नीची काय परिस्थिती असेल. दुर्दैवाने ही कोणाच्या घरात अशी घटना घडू नये. इतकी हिंसक प्रवृत्ती ह्या मानवाला आली कुठून? इतकी हिंसक प्रवृत्ती बीड जिल्ह्यामध्ये आली कुठून? पोलिसांचा धाक राहिला आहे की नाही, हे प्रश्न निर्माण होतात.
आणि जो आता सध्या जे सुरू आहे ना, चुकीचा पायंडा आपण घालून देत आहोत. जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार आहे, मग तो कुठल्याही जातीचा धर्माचा असू द्या, ज्याने गुन्हा केला आहे त्याला कडक शासन हे झालंच पाहिजे. परंतु अशा पद्धतीने ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे या हत्येचं, अहो थोडी तरी शरम वाटली पाहिजे, जनाची नाही तरी मनाची वाटली पाहिजे. अहो ज्याची जळते ना त्यालाच कळते. इतकी भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. अहो काय चाललंय का या महाराष्ट्रात? छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, साधू संतांची ही भूमी आहे. महाराष्ट्राला राजकीय परंपरा आहे, आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक परंपरा आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली त्या घटनेच्या आधारावर जे कायदे निर्माण झाले, परंतु फक्त गरीब वर्गाला हे कायदे कडक कायदे केले जातात. जे आर्थिक परिस्थितीने जो उच्च वर्ग आहे त्याला सूट दिली जाते. आज काय त्या घरच्यांना वाटलं असेल ते फोटो बघितल्यानंतर, त्या मुलीला वैभव देशमुखला काय वाटलं असेल? इतकी परिस्थिती इतकी तुम्ही वाईट करून ठेवले ना, तुम्हाला काय वाटतं की नाही? फक्त जनतेला गृहीत धरायचं बास, चालले आम्ही जे करू ते हम हम जो करे सो कायदा. कुठे नेऊन ठेवला व महाराष्ट्र माझा. या घटनेचं जितकं निषेध करू तितकं कमी आहे. ओ पाणी मागत होता, ओ पाणी मागत, लघु शंका केली तुम्ही त्याच्यावर, त्या तोंडावर. इतके हैवान झाले तुम्ही या पैशासाठी. आज सर्व महाराष्ट्र हळहळ व्यक्त करतोय, प्रत्येक नागरिक व्यक्त हळहळ व्यक्त करतोय. कुठे गेले हे महा पाच पाच दहा दहा वर्षापूर्वी बोलणारे नेते कुठे गेले? फक्त आपला प्रतिस्पर्धी प्रतिविरोधी आहे म्हणून फक्त विरोध करायचा, परंतु एखादी घटना जी चुकीची आहे, जे कृत्य चुकीचं आहे, जे हिंसक आहे, मानवजातीला जी एखादी अशोभनीय जी घटना आहे, अहो बोला त्याच्याबद्दल. किती राजकारण करणार, करा तुम्ही राजकारण, पण ती एक राजकारणाची मर्यादा अवलंबा. आज बघा ती अंजलीताई दमानिया पत्रकार परिषदेमध्ये भावूक झाल्या त्या पण.
हो, खरं आहे हो. जेव्हा तुम्हाला एखाद्या माणसांच्या वेदना माणसांच्या वेदना जेव्हा तुम्ही जाणीवतेने ऐकाल, जाणीवतेने समजून घ्याल ना, तेव्हा हितं लागतं, हितं वेदना होतात. पण त्यासाठी आणवाचं काळीज लागतं. परंतु अशा पद्धतीने ज्या पद्धतीने हे सुरू आहे ना, अत्यंत वाईट सुरू आहे सगळं, खेदजनक आहे. आज मी या सर्व घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.